तर पटकन एक राऊंड मारून लवकर जा. मला वाटतं जवळ तीन चार वेळा तरी साफ करून झालेलं आहे. पण त्यातले एक पान कटिंग केलं आणि इथे बघा जमिनीमध्ये मग ठेवून दिलं. कंटाळा करत काम नाही करायचं.
हात बीत दुखतात आपले.
पहिला पाणी ना चेक करायचं, म्हणजे आज ही टाकी भरणार आहे मी. आता ते विचार विमर्श चाललाय त्यांचा कुठल्या दिशेने. थांब थांब एक मिनिट थांब, वाघ्याला बांधतोय बाबा. तो बघा तिकडनं कुटकुटतोय. शेरूला आता आम्ही दोन दिवस झाले ना सोडतच नाही बाहेर, कारण तो ना सकाळचा जातो ना खेळायला, तो दुपार दुपार म्हणजे येतच नाही उशिरापर्यंत. एकटाच जातो भटकायला, म्हणजे वाघ्यासोबत जातो, वाघ्या घरी येतो आणि हा कुठं गायब होऊन जातो. त्याच्यामुळे दोन दिवस झाले त्याला आम्ही अजिबात सोडत नाही. दोघांना एकत्र नाही सोडायचं, दोघांना एकत्र सोडलं का मग ते गायब होतात. आता बघा वाघ्याला सोडलेलं आहे, तर आता वाघ्याला बांधणार. तो झाला आता फेरफटका मारून, आता ह्याला सोडायचं आहे. काय काय सकाळपासून त्याचं कुटकुट कुटकुट चालू आहे. बघा कसं रडतोय. काय थांब, हां थांब सोडूया, थांब सोडूया, थांब सोडूया. सकाळी त्याला बाहेर नेलं होतं साखळी बांधून. हां कुणाला ह्याला सोड भाऊ. हां त्याला बांधलं, सोड ह्याला शेरूला. जाम नुसता दोन दिवस झाला, दोन तीन दिवस झाले इतका तो हे झाला ना. आणि तब्येत बघा किती खराब झाली ती, कारण दिवस दिवसभर बाहेर, जेवणाचं ठिकाणा नाही काय नाही. बघा कसं हालत झालंय. आता तरी व्यवस्थित दिसतोय. हवा आला पाठच्या साईडला. ही बघा फुलं घेतली काढून आता, इतकी ओली आहेत ना ही फुलं पण राहिली काल संध्याकाळी काढायची. काल पाऊस खूप होता संध्याकाळच्या वेळेस, त्याच्यामुळे राहून गेली. ते आता काढली आणि चाफे दोन निघालेत. अजून आहेत गोंड्याची फुलं, ती नाही काढलीत. म्हटलं इतकी बस झाली देवाला. आणि मग ते बसले होते जरा केसावरी विंचरली सकाळी सकाळी, झाडलोट करून झाले आपली. केर कचरा काढते आणि मग निवांत बसते, मग जरा बरं वाटतं मी रिलॅक्समध्ये. चला कुणाल उठा. कुणालची सकाळ झाली आताच, दिसत पण नाही बघा अंधारामध्ये. <laughs> पक्ष्यांचे आवाज बघा किती छान येतात. पावसाचे एक सर आता पडून गेले छानपैकी. हे बघा बादल्या आहेत ना भरलेल्या. पाऊस पडतोय, रात्री पण चांगला पडला पाऊस. तर पटकन एक राऊंड मारून लवकर जा. येईल आता, आता ना कुठे जाणार एकटा. पक्ष्यांचे आवाज बघा वरती आहे झाडावरती, छान आवाज येतात. आणि आता हलकं हलकं ऊन यायला सुरुवात झालेली आहे. ऊन हवं थोडंसं. झालं झाला राऊंड मारून? हम्म. मच्छर खूप झालाय तो सकाळच्या टायमाला ना संध्याकाळच्या टायमाला इतका मच्छर ना, कारण पाणी आहे ना सगळीकडे जिकडे तिकडे ओलं, त्याच्यामुळे खूप मच्छर झालेले आहेत. तर ह्या दोन टाईम आहे ना जरा सांभाळावं लागतं. तो बघा आता तो वाघ्या राहिला कुटकुट करायला. हे असं असतं दोघांचं. दोघांना संगाती पण सोडलं ना जातील गावभर भटकायला आणि मग घरी यायचा ठिकाणा नाही. मग मी जरा चप्पल घालते आणि बागेत एक राऊंड मारून येते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर छान असं ऊन पडलं आहे, घरात तिथं साफसफाई झाली, म्हटलं चला आता बाहेरलं बाहेरचं करून घेऊया. तर इथे पुढची पडवी आहे ना, जिथे आपण पुदिना वगैरे लावलेलं आहे, कढीपत्त्याचं झाड आहे, तिकडचं भरपूर असं रान वाढलं आहे. तर पुदिन्याला आता मातीवर घातली, एक घमेला आणली माती आणि आता साफ करायला सुरुवात केलेली आहे. भरपूर वाढलं हो इकडे आता, म्हणजे पातळ पातळच आहे, जास्त असं काही असं घट्ट नाही आहे. तर पटकन म्हटलं घराच्या आजूबाजूचा परिसर आहे ना, आता साफ करायला की नाही सुरुवात करतोय. तुम्हाला मी दाखवते किती बापरे वाढले. हे बघा आमचे शेरू शेट बसलेत. तर आता ही घमेलाभर माती बघा इथं आणून टाकली ह्या पुदिन्यावरती, कारण सगळी माती ना अशी वाहून गेले पावसामुळे आणि पुदिन्याला माती लागते वरचेवर. तर हे बघा हे कसं वाढलंय, सगळं पातळ पातळच आहे. तिकडे कुणाच्या गावाने सुरुवात केलेली आहे. हे बघा, हे तुम्हाला मी दाखवते आपलं अळू बघा, अळू तर सगळा असा गच्च झालेला आहे. अळूची पानं पण काढून वड्या बिड्या काहीतरी बनवायला पाहिजे. हे बघा ह्या साईडला केवढी उंच झालेत ना झाडं.
म्हणून तर मी करायला घेतलं. आता इथे आलो तर म्हटलं उकरून टाकू सगळं.
हां, घरावरतीच आधी साफ करूया. मागच्या वेळेस तर केळीच्या इथं साफ केलं होतं, नाही असं नाही.
किती वेळा साफ केलं.
हां, मला वाटतं जवळ तीन चार वेळा तरी साफ करून झालेलं आहे, पण ते परत वाढतं. आता काय करणार, साफ तर करायला पाहिजे.
हे आता काय नाही, आता होते.
चला करून घेतो पटकन.
माझी लाईन चिटकवली तर घेऊन घेऊन गेलो, झालं सगळं इकडं पुरं साफ करून.
नाही, ही इकडची केळ बाकी आहे ना, मी त्या साईडला नाही गेले. मी फक्त बघा पुदिना, ही वांगी आहेत ना त्याच्यामध्ये भरपूर रान झालं होतं. आपला तो कढीपत्ता आणि तो अळू आहे ना त्याच्या आजूबाजूचं थोडंसं काढलं. हा बघा, हा एवढा ढिगारा कचऱ्याचा निघाला आहे. आणि इकडचं हे बघा ह्या साईडचं इकडचं काढलं. तरी अजून बारीक बारीक बघा दिसतंय ना, बारीक बारीक काय सगळंच काय हाताला येत नाही काढते वेळी. आणि आमच्याकडे जास्त करून ते पात्रे बोलतात ना, पात्री, त्याची रोपं भरपूर येतात. तुम्हाला मी दाखवत्या. हे बघा हलकं हलकं ऊन पण आलं. हे बघा इथं असणार कुठेतरी. ही बघा ही रोपं आहेत ना, ह्याची रोपं खूप. आता ही मागे काढली होती ती पुन्हा बघा आलेली आहेत. असं आहे सगळं.
आता एवढं तर साफ झालं आहे. आता हा कचरा बघू कुणाच्या बघू टाकतात काय करतात ते. मी फक्त ढिगारा करून ठेवलेला आहे, त्यांचं तिकडे चालू आहे काम अजून. आता ही वांग्याची रोपं आहेत ना ती थोडीशी कटिंग करून घेते. मागच्या वेळेस कटिंग केली होती, त्याची पण बघा पानं वगैरे कशी पिवळी पडत चाललेली आहेत. म्हणजे एवढा भाग आणि पिवळा पडला ना ते कटिंग करून घेते. आणि नवीन नवीन फुलं पण बघा इथे फुलाला सुरुवात झालेली आहे. हे सगळे नवीन फांदी आलेली आहे, कारण मागे कटिंग केलं होतं ना, सगळी झाडं कटिंग केलेली, म्हणजे पाणी जास्त झालं त्यामध्ये पिवळी पडलेली आहेत. कटिंग केलं का होईल व्यवस्थित. इथे आता माती बिती पण जरा उकरली मी, बघा ह्या साईडचं इकडचं. आता हे गोंड्याचं रोप बघा कसं आडवं झालं आहे, त्याला पण फुलं वगैरे येतात, त्याच्यामुळे ते काही काढलेलं नाही आहे. फक्त झाडांच्या भोवतीतच मी साफ करून घेतलं. चला आता ह्याच्या फांद्या आहेत ना आपण कटिंग करूया. इकडे बघा वांगी वगैरे आहेत काय काय धरलेली, जिथे फुलं फळं नाही आहेत ना तेच काढूया. तर हे बघा हे आपलं ब्रह्मकमळाचं रोप आहे आणि त्याला पण जरा आता म्हणजे माती वगैरे अशी वर खाली केली, त्यातले एक पान कटिंग केलं आणि इथे बघा जमिनीमध्ये लावलेलं आहे. म्हणजे खूप दिवसापासून करायचं होतं, म्हटलं आता घेतलंच आहे हाती काम तर पटकन म्हटलं करून घेऊया. बघू आता इथे सावली असते ना ह्या साईडला, म्हणजे ह्या रोपाला कसं ऊन कमी लागतं त्याच्यामुळे. आणि तुम्ही बघताय बघा हा जो नवीन कोंब आहे ना तो आत्ता आलेला आहे. मागे ह्या रोपाला खत पाणी केलं होतं ना, तर हा बघा केवढा कोंब फुटलेला आहे. त्याला अजून काही पानं बिनं काय आलेली नाही आहेत. मी मी तर अक्षरशः वाट बघते की कधी ह्या रोपाला फुलं येत आहेत. ब्रह्मकमळाला फुलं लवकर असे सहजासहजी पटकन काही धरत नाही, पण जितकं मग शक्य होईल खत पाणी त्याची देखरेख आहे ना चाललेली असते. आता पावसामध्ये ह्याला पाणी जास्त झालं म्हणून काय झालं बेटा बाजूला हो, ह्याला पाणी खूप कमी लागतं ना, एक साईडला ठेवलेलं आहे पण ते पावसाची झड मारते ना त्याच्यामुळे. ठीक आहे, आता लावलं आहे तर खरं आजचा दिवस मी फक्त लक्षात ठेवते, जेव्हा नवीन कोंब येईल त्यावेळेस मग ना तुम्हाला दाखवीन. आणि हा बघा हा पुदिना आहे ना आपला टपामधला, तो पण बघा अति पाणी झालं ना त्याच्यामुळे कसं झालं आहे बघा. पुदिना पाणी लागतं पण एकदम जास्त झालं का ते खराब होतं ना. आता मी काय केलं तिकडच्या एक दोन फांद्याने आणल्या आहे बघा, आत्ता मी ह्याच्यामध्ये लावलं टपामध्ये. म्हणजे कधी रात्रीच्या वेळेस आपल्या बघा लक्ष नसतं, म्हणजे लक्षात राहत नाही कधी कधी आपल्याला हवा असतो ना पुदिना त्यावेळेस, तर हे कसं जवळच्या जवळ काढता येतो ना, त्याच्यामुळे ह्या टपामध्ये मी लावून ठेवलं आहे असं. आता होईल तो, त्याला आता माती बिती पण जरा वर खाली केली. हा बघा इथे तरी आहे जिवंत, पण बाकीचं बघा इथे सुकल्यासारखं झालं ना, त्याच्यामुळे लावलं मी आता. तर अशी एक दोन चार कामं पटकन आता करून घेतली. असं आहे ते काम करायला घेतलं का मग कसं काय होतं की शूटिंग करायची का असं काम करायचं असं होतं, त्याच्यामुळे एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. छान झालं. ह्याच्यामध्ये पण जरा माती घालावी लागेल. आता काय मी हात खराब करत नाही आहे. हे बघा हात मी धुतले आता, आणि धुतल्यानंतर मग फोन घेतला आहे मी हातात. चला आता जाऊया घरामध्ये. देवपूजा करताना बोलत नाही वाटतं.
मोठा भटजी आमच्याकडे आलेला आहे. चला आता किचनच्या कामाला सुरुवात. इथे आता वाघ्या शेरू यांच्यासाठी कुकर लावला आहे नेहमीप्रमाणे. चहा प्यायचा होता पण काय झालं, चहाचा टोप आमचा करपला. म्हणजे चहा ठेवला होता कुणालच्या बाबांनी, हे बघा बेसिनमध्ये टाकलाय मी, गरम करत ठेवला चहा आणि ते बाहेर गेले ना कशासाठी तरी, सगळा चहा करपून गेला. हे बघा, ते नशीब कुणालचं लक्ष गेलं म्हणून बरं झालं. त्याच्यामुळे आता ना कॉफी बनवते थोडीशी. हे बघा कॉफी काढली, कारण आता इतकं काम केलं ना तर चहाची एनर्जी पाहिजे ना. तर दूध आहे आपल्याकडे, ते पटकन कॉफी करते. त्यानंतर वाघ्या शेरू यांचं जेवण. तर चिकन काल आणलं होतं, कुणा कुणालच्या बाबा काल गेले होते त्यावेळेस त्यांचं चिकन आहे ना संपलेलं आहे. तर हे बघा, हे आता म्हणजे पाय आणि चिकन आहे ते, ते जरा भिजत ठेवलं आहे, धुवायचं बाकी आहे, ते करून घेते. सगळ्यात आधी पहिला कॉफी बनवते आता.
कॉफी संपली, कॉफी आणते ती पियायला.
तू पियालाच पण, माझं काम होतं ना आतमध्ये, पण मला थंड लागते ना, मला जास्त गरम आवडत नाही.
मग मला गरम लागते.
चहा पण मी थंड करूनच पिते, मी साधारण थंड करते आणि मगच पिते. गरम गरम चटके बसतात आणि कुणालच्या बाबांना उकळतं लागतं ना,
हम्म, मला थंड नाही आवडत.
बऱ्यापैकी साफ झालं ना, बरं वाटतं ना जरा.
ती पुरी लाईन साफ झाली तिथपर्यंत, म्हणजे आता फिरायला
अजून भरपूर बाकी आहे. आता थकायला झालं म्हणजे कंटाळा आला, त्याच्यामुळे ठेवून दिलं. कंटाळा करत काम नाही करायचं.
हात बी दुखतात आपले सगळे वर कोयती बिती चालवून आपल्याला.
पण आता हे ऊन आलं तर बरं वाटतं ना पण.
हम्म, आपल्याला सवय नाही ना.
हम्म. भोपळा कापला होता ना, ते साल काढताना म्हटलं जरा शूटिंग कर, ते भोपळा साल काढताना दिसतच नाही, ती परातच फक्त दिसते. मग मी ते हे कट करून टाकला, म्हटलं जाऊ दे. हा अजिबात हे नाही.
No cameraman.
हम्म. शिकणार कधी मग, शिकायला नको. तर इथे की नाही सगळं पाणी सांडलं, ते माठ आहे ना धुतला मी आता, प्यायचं पाणी आता रिकामी करते. आज पाण्याचा टँकर येणार आहे ना. हा माठ आहे ना खूप गळतो, गळतो म्हणजे वातावरण इतकं थंड आहे ना, त्याच्यामुळे ते पाझरतो माठ आणि सगळं आजूबाजूने सगळं पाणी हे होतं. आणि जिथे तो माठ ठेवलेला आहे ती जागा ना सगळी अशी पाण्याने भरून जाते. आता कुणाल तेव्हा मला म्हणाले की तिच्या खाली ना गोणपाट ठेव, ठेवलं आहे, आता बघूया काय होतं ते. ते बघा, आता जमिनीवरती ठेवला होता माठ, तो धुवायचा होता ना म्हणून तर सगळं पाणी तिथे सांडलं मला. हा बघा धुवून घेतला माठ आता. आणि आता ही गोणी आहे ना होती आपल्याकडे, ती ठेवले. सगळं गोल राऊंडमध्ये असं पाणी की नाही तिथे गळतं. नळ बंद करते आता, आता रिकामी करायचे. आणि ही एक ना छोटी तांब्याची टाकी आहे आपल्याकडे, खूप जुनी आहे ती. आता काल साफसफाई केली ना किचनची, तर ती होती कोपऱ्यामध्ये टाकली, ती काढली मी, अशीच घासून घेतली, पितांबरीवर काय लावली नाही. त्याचं पहिला पाणी ना चेक करायचं, म्हणजे आज ही टाकी भरणार आहे मी.
त्यातलं पाणी ना टप टप पाणी ना गळतं ह्याच्यातनं. जर का गळते असं वाटलं ना तर ही रिपेअर करून आणूया, बघूया म्हटलं भांड्याच्या दुकानामध्ये मिळते का रिपेअर करून. कुणाल लहान होतं ना, म्हणजे मला वाटतं कुणाल काहीतरी तीन चार वर्षाचा असेल त्यावेळेस कुणालसाठी ही आम्ही टाकी घेतली होती तांब्याची. त्याला सर्दी वगैरे खूप व्हायची ना, तर म्हटलं तांब्याच्या पाण्या म्हणजे पाणी पितो ना ह्या टाकीतलं, तांब्याच्या भांड्यातलं, ते चांगलं असतं ना म्हणून ती घेतलेली. आता गेले कित्येक दिवस झाले ते गळते म्हणून ते बंदच आहे, तर बघते आता वापरून. तर प्यायची भांडी आहेत ना ती सगळी त्याला भरून ठेवली मी, आणि जे भरलेले हंडे होते ते सगळे रिकामे करून ठेवले, कारण पाण्याचा टँकर आहे ना कधी पण येतो, त्याच्यामुळे थोडीशी धावपळ होते मग ते आल्यानंतर. मग अगोदरच मी सगळं अशी तयारी करून ठेवते. ते झालं आणि त्याच्यानंतर मी बाहेर गेले, मशीनमध्ये कपडे लावले होते धुवायला, कपडे भिजवले होते दोन बादल्या कपडे, आणि काय त्याला म्हणतात ब्लँकेट वगैरे हे सतरंजी वगैरे ना मशीनमध्ये टाकून घेतले होते, एक दोन तीन सतरंजी आणि वाघ्या शेरू यांचीसुद्धा अंथरुणं की नाही धुवायला काढली होती. तर अशी बघा घरची कामं की नाही चालूच असतात. मागच्या वेळेस एका व्हिडिओमध्ये मला कमेंट होती की ताई तुम्ही काम करतच नाही, म्हणजे ही कमेंट वाचून मला असं वाटलं की हसू का रडू, म्हटलं आता काय म्हणावं म्हटलं अशा लोकांना. घरची कामं किती असतात ते केल्याशिवाय माहिती पडत नाही. बाहेरची कामं पटकन दिसून येतात पण घरची कामं कधीच दिसून येत नाही. गुड बॉय बनायचं, तो आता हलणारच नाही. जेवायला देतो ना दादा. जेवण त्यांचं खूप गरम आहे, चिकनचं सूप आणि भात. आणि हे बघा कसे वेटिंगला बसलेत, दोघांची दुश्मनी झालेली आहे वाघ्या आणि शेरू यांची. ए इकडे वाघ्या, ह्या साईडला ये वाघ्या. हा बघा हा शेरू आहे ना आपला सारखा गुरगुरतो वाघ्यावरती. म्हणजे काय होतं की ह्याला बघा बांधून ठेवतो ना आम्ही, दोन दिवस झाले, मग शेरूला राग येतो, त्याच्यामुळे दोघांना पण सोडलंय आता, दोघांनी खेळायला पाहिजे एकत्र म्हणून. आता जेवले का दोघं जातील खेळायला. हा आलाय आगाव आहे, हा आपला पांढरा दिसतो ना, हा खूप आगाव आहे, लबाड. दोन दिवस जात होता ना मी दुसऱ्या मित्रांबरोबर खेळायला, त्याच्यामुळे वाघ्याचा जरा हे करतोय तो, रागराग करतोय असं आहे ते. वाघ्या माझा बिचारा साधा बोला एकदम, मस्त गपचूप येऊन बसलाय दादाच्या बाजूला. झालं थंड कुणाल? गरम आहे ना खूप. ते सूप आहे ना चिकनचं आत्ता बनवलं, आणि भात पण गरम. आणि आम्हाला धीर नसतो सकाळी भूक लागली का, बघा सगळं लक्ष त्या जेवणाकडेच आहे. बघ कशी जिबली बाहेर ते, बघ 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 तिकडे. थांब जरा थंड होऊ दे. जेवा आणि दोघांनी एकत्र खेळा आता. वाघ्या शेरू ए जावा खेळायला दोघांनी एकत्र. बघूया आता दोघं जण काय करतात.
जातील व आता धावणार लगेच.
गेले गेले दोघं जण. भांडण करू नका रे. नाही उभे आहेत आड्याजवळ.
आता ते विचार विमर्श चाललाय त्यांचा, कुठल्या दिशेला जाऊ. त्यांना सोडलेलं नाही ना सकाळपासून, एकटं एकटं सोडलं होतं, त्याच्यामुळे आता ए मस्ती नाही करायची हा,
पावसाला माहिती, मला कसं माहिती?
जरा लक्ष ठेवशील ना माझ्या अंथरुणावरती.
पुढे आणतो.
हे पण मी टाकते सुकत आता.
मी ते घ्यायला धावत.
नाही नाही मला फक्त हाक मार पावसाला तर. ना ऊन चांगलं पडलं होतं ना. तर हे बघा, हे सोफ्याचे हे आहेत ना, काय त्याला म्हणतात, उशा सोफ्याच्या, तर जरा उन्हात टाकल्यात. आणि हे बघा, हे धुतले ब्लँकेट वगैरे, सतरंजी ब्लँकेट नाही, ते आता इथे आड्यावर टाकते. आणि अजून दोन चादरी वाघ्याश्वरचे धुतल्यात, त्या मशीनला आहेत. म्हटलं चांगलं असं आहे ऊन तर सुकतील ना पटकन. जेवण नाही झालं, जेवण झालेलं आहे, जेवायचं बाकी आहे. आजच्या जेवणामध्ये बघा चपात्या केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये केले पडवळची भाजी आपल्या बागेतली, जी तुम्हाला परवा दिवशी वाटतं दाखवलं ना ती. ह्याच्यामध्ये डाळ आहे, पिवळी डाळ केले, आणि हा भात. काल झाला कोणाला तुझा पण?
कुठलीच
चला बसा.
निघाले असेल.
आणि जोडीला लोणचं पण घेतले. चला वाढते आता मी सगळ्यांना जेवायला.
अजून दूध टाकायचं बाकी आहे. चहा प्यायला.
हम्म. संध्याकाळचा चहा ठेवलाय बघा. हे काय टाकलंय मग? हा टोप कुठला घेतला मग?
अरे खाली गेला दुधाचा टोप.
अच्छा, कुणालच्या बाबांनी चहा ठेवलाय हा. कारण मी माझं काम करत होते, एडिटिंग चाललेलं माझं. आणि हे बघा, हा पसारा आवरायचा आहे किचनमधला, पडलंय तसंच. संध्याकाळचा टाईम झालाय चहाचा, म्हणजे तुम्ही विचार करा कसा आजचा दिवस माझा बिझी गेलेला आहे. काम काय संपत नाही. सकाळी साडेसहा वाजल्यापासून कामाला सुरुवात केलेली आहे, ते अजूनपर्यंत चालूच आहे. आता बघा हा पसारा आता आवरते पटकन. दुपारीच करणार होते पण एडिटिंग माझं बाकी होतं ना. आत्ता मी बघा एडिटिंग करून आलेली आहे, गाडीमध्ये बसले होते जाऊन, झालं सगळं एडिटिंग. आणि एक तर रेंजचा प्रॉब्लेम, एडिटिंग करायला जर का लेट झालं तर व्हिडिओ परत अपलोड करायला पण उशीर होतो मग, त्याच्यामुळे वेळेमध्ये एडिटिंग करावं लागतं, नाहीतर मग व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत येणारच नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता चहा बनतोय तो पण तुम्ही पटापट ही भांडी आहेत ना ती घासून घेते. किचन वगैरे पुसून झालं होतं, ओटा वगैरे पुसून घेतला होता, फक्त आज थोडंसं फक्त लेट झालं, काहीतरी असं होतं बघा, तसंच आहे. दुपारी कोण आलं, कोणतरी आलं आता, काका आले वाटतं. चादरी वगैरे पण धुवायच्या होत्या ना, आज जरा घेतलं धुवून चादरी बिदरी फटाफट फटाफट. आता सुरुवात केलेली आहे चादरी बिदरी धुवायला. म्हटलं साफसफाई झाली पण घरातली म्हटलं अंथरुणं पण धुणं गरजेचं असतं. तर आता एक चार पाच दिवसामध्ये थोडं थोडं करून घेणं पूर्ण होऊन जाईल. तर चला मग ताई, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.